गाडी क्रमांक एक्क्याण्णव सुटला या मैदानातला जुना बैलपोळा मैदान आणि या मैदानातला एक्क्याण्णव पळतोय. ज्या एक्क्याण्णव मध्ये नऊ गाड्या पळतायत. अजून सकाळपासून एकही गट असा नाही की दहा गाड्या दहा तासानं म्हणून. अतिशय सुंदर अशी दोघात लढत आहे. लढत आणि लढत झाली. काय गरज आहे का? ए आड्याल पड्याल पळणार गाड्या आल्या हो. आधीच इकडे एका बाजूला उभा राहिला तर नाही का शाबूत राहायचा? कशाला घरच्यांना त्रास देताय? आपल्याला होणार तो होणार, परंतु घरच्याला सुद्धा त्रास होणार. दोन गाड्यात लढत झाली, निकाल गेला कॅमेराकडे. आड्याल इस्लामपूर, पड्याल शिंदेवाडी. दोन्ही साईडने या ठिकाणी कॅमेराचा आधार घेतला जातोय. एक्क्याण्णव ला
हा, बोला ना.
गाडी क्रमांक एक्क्याण्णव चा निकाल, एक्क्याण्णव चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी.